नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. राज्यातील सात जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा. दरडी कोसळून लोखंडी शिडी पडल्यामुळे किल्ले महिपतगडचा संपर्क तुटला. परशुराम घाटातील गॅबियन वॉल आणि संरक्षक नेट कोसळलं. निकृष्ट दर्जामुळे घाटातील कामावर प्रश्नचिन्ह. अखिल भारतीय बारावी वरिष्ठ गट महिला बीच कबड्डी स्पर्धेसाठी समरीन बुरोंडकर कर्णधार. रोटरी स्कूलच्या पंधरा विद्यार्थ्यांचा नामांकित I I T कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित. सविस्तर वृत्त. राज्यात सतत हवापालट होते. महाराष्ट्रात आज सात जिल्ह्यांमध्ये हवामान विभागानं पावसाचा इशारा दिलाय. बाकी उर्वरित महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल अथवा कडकडीत ऊन असेल. पाऊस गेल्यानंतर प्रचंड उकाडा आणि घामांच्या धारा यामुळे लोक हैराण झाले. मान्सूनला ब्रेक लागला असून पुन्हा पाऊस कधी येणार याची वाट पाहत आहेत. राज्यात आगामी काही दिवसात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून हवामान विभागानं कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील विविध जिल्ह्यांसाठी पावसाचा आणि वादळी वाऱ्याचा इशारा दिलाय. तीन ते सहा जून दरम्यान हलक्यापासून मध्यम स्वरूपाचा पाऊस, मेघगर्जना आणि तीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांचा फटका राज्याच्या काही भागांना बसणार असल्याचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्यात तीन जून रोजी मध्यम पाऊस, चार जूनला हलका ते मध्यम आणि पाच आणि सहा जूनला पुन्हा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये काही भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. चार ते सहा जून दरम्यान पावसाचा जोर कमी होईल, पुन्हा ऊन पावसाचा खेळ चालू होईल. उत्तर महाराष्ट्रात पावसासह वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात येते. खेड तालुक्यात सह्याद्री पर्वताच्या कुशीत गाव कामिनी, वाडी मालदे, विहाळी आणि वाडी बेळदार या गावांच्या सीमेलगत किल्ले सुमारगड डौलानं उभा आहे. हा किल्ला शिवप्रेमींचा आवडता किल्ला आहे. वर्षभर शिवप्रेमींची या गडावर वर्दळ असते. या गडावरून संपूर्ण कोकण पट्टीचं सुंदर दर्शन घडतं. किल्ले महिपतगडकडे जाणाऱ्या सर्व पायवाटा घनदाट जंगलातून जातात.
कमीत कमी दोन तास पायी चालल्यानंतर किल्ले महिपतगडला जाता येतं. पूर्वी किल्ले महिपतगडला जाणं फारच कठीण होतं, परंतु वाडी मालदे गावातील काही शिवप्रेमी बांधवांनी या गडावर जाणाऱ्या अवघड दोन ठिकाणी लोखंडी शिड्यांची व्यवस्था केली. यामुळे शिवभक्तांची या गडाकडे पावलं वळत होती. सध्या पावसाळा नुकताच चालू झाला. पावसामुळे किल्ले महिपतगडावर लावलेल्या लोखंडी शिड्यांच्या वरच्या टप्प्यावरील दरड कोसळल्यामुळे शिड्या पडल्या असून शिड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या अवघड ठिकाणी पुन्हा लोखंडी शिड्यांची उभारणी करणं जिकरीचं काम आहे आणि यासाठी हजारो शिवभक्तांच्या मदतीची गरज आहे. शासनाने किल्ले महिपतगडच्या डागडुजीच्या कामाकडे विशेष लक्ष देऊन या गडाकडे जाणाऱ्या महत्त्वाच्या शिवकालीन पायवाटांची तातडीनं साफसफाई आणि डागडुजी करावी अशी महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांची मागणी आहे. महाराष्ट्र सरकारचे कर्तव्यदक्ष राज्यमंत्री माननीय नामदार श्री योगेशदादा कदम यांच्या दापोली विधानसभा कार्यक्षेत्रात किल्ले महिपतगड येत असून दापोली विधानसभा मतदारसंघातील सर्व ऐतिहासिक गडकिल्ल्यांच्या विकासाकडे राज्यमंत्री महोदयांनी विशेष लक्ष द्यावं अशी लाखो शिवभक्तांची अपेक्षा आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण अंतर्गत परशुराम घाटातील धोकादायक दरडींच्या सुरक्षिततेच्या उपाययोजनांच्या दृष्टीनं लोखंडी जाळी आणि गॅबियन वॉल उभारण्याचं काम सुरू आहे. मात्र गॅबियन वॉल घसरण्याचा प्रकार समोर आलाय. यावरून गॅबियन उभारणीचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं समोर आल्यामुळे या कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय. गेल्या दोन वर्षापासून परशुराम घाटातील धोकादायक स्थिती कायम चर्चेत आहे. या घाटात एका बाजूला बावीस मीटर उंचीच्या दरडीचा भाग असल्यामुळे पावसाळ्यात नियमित घडणाऱ्या दुर्घटनांच्या पार्श्वभूमीवर धोकादायक दरडीच्या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून लोखंडी जाळी बसवली जाते. ही लोखंडी जाळी बसवण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. तर दुसरीकडे गेल्या पावसाळ्यात कोसळलेल्या संरक्षण भिंतीच्या बाजूने गॅबियन वॉल उभारण्याचं काम देखील वेगानं चालू आहे. काही दिवसांपूर्वी मान्सूनपूर्व पावसानं जोर धरल्यामुळे ही कामं थांबली होती. पुन्हा या कामांनी आता वेग घेतला असला तरी गॅबियन वॉल घसरत असल्यामुळे पुन्हा एकदा परशुराम वासियांमध्ये आणि महामार्गावरील वाहतूकदारांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडून रत्नागिरी मिऱ्या किनारी गेली सहा वर्ष लाटांचा मारा खात बसरा स्टार जहाज एकाच जागी अडकून पडलंय. समुद्राच्या येथील किनाऱ्यावर धडकणाऱ्या अजस्त्र लाटांचा मारा सातत्यानं होणाऱ्या जोरदार तडाख्याने आता या जहाजाचे दोन तुकड्यात रूपांतर झालंय. हे जहाज मिऱ्या धूप प्रतिबंधक बंधाऱ्यावर टेकलेलं असून हे जहाज काढण्यासाठी मेरीटाईम बोर्डाबाबत त्या जहाजाच्या मालकाला प्रशासन स्तरावरून मुदतही देण्यात आली. ही मुदत टळून गेलेली असताना देखील ते जहाज काढण्यासाठी अद्याप कोणतीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे प्रशासन या भंगारात गेलेल्या जहाजाची विनाविलंब मोडणी करण्यासाठी गुंतलं होतं. मिऱ्या बंधाऱ्याच्या अपूर्ण राहिलेल्या बाराशे मीटरच्या पांढरा समुद्र ते जयहिंद चौकापर्यंतचा कामाचा टप्पा शिल्लक आहे. त्या बंधाऱ्याच्या कामात या अडकलेल्या जहाजाचा व्यत्यय निर्माण झालाय. मिऱ्या धूप प्रतिबंधक बंधाऱ्याच्या पत्तन विभागानं केलेल्या सर्वेमधील सात डेंजर झोनपैकी एक वगळता सर्व टप्प्यांचं काम पूर्ण झालंय. परंतु पांढरा समुद्र ते जयहिंद चौकापर्यंतचा टप्पा शिल्लक आहे. पण त्या कामासमोर अडकलेल्या या बसरा स्टार जहाजाची मोठी अडचण उभी आहे. मगिनीपुडी बीच, मचलापट्टणम, आंध्र प्रदेश येथे पाच जून ते आठ जून रोजी राष्ट्रीय बीच कबड्डी स्पर्धा संपन्न होणार आहेत. सदर स्पर्धेत महाराष्ट्र राज्याच्या महिलांचा संघ सहभागी होणार आहे. या स्पर्धेसाठी अनिकेत स्पोर्ट्स क्लब भरणे खेड आघाडीची खेळाडू समरीन बुरोंडकर हिची संघाच्या कर्णधारपदी निवड झाली. महाराष्ट्राच्या महिला संघाचा सराव शिबिर alibag या ठिकाणी सुरू आहे. महाराष्ट्र राज्य संघाच्या कर्णधारपदी निवड झाल्याबद्दल रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष नामदार उदय सामंत, उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य, रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष बाबूशेठ तांबे, उपाध्यक्ष सतीश टिकणे, मंगेश मोरे, उमेश सकपाळ, संतोष दामुष्टे, नेत्रा राज शिर्के, जिल्हा सचिव नितीन बांद्रे, खजिनदार अभिजित सप्रे, भाऊ पवार, पंचमंडळ सुधीर सावंत, सागर मोरे, संपदा गुजराती, खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष महेश भोसले, उपाध्यक्ष भाई हंबीर, सुभाष आंबडे, सचिव रवींद्र बैकर, सहसचिव शरद भोसले, खजिनदार दाजी राजगुरू, ॲडव्होकेट संदेश चिकणे, स्वप्नील सैतवडेकर, दीपक यादव, दिलीप कारेकर, सुजित फागे, तेजा बैकर, महेश मर्चंडे, अनिकेत स्पोर्ट्स क्लबचे प्रशिक्षक राष्ट्रीय प्रो कबड्डी पंच विलास बेंद्रे या सर्वांनी तिचं अभिनंदन केलंय. सर्व स्तरातून निवडीबद्दल तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
मेमध्ये नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या जेईई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे इयत्ता बारावी विज्ञान शाखेचे पंधरा विद्यार्थी जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण झाले. जेईई ॲडव्हान्स प्रवेश परीक्षेतील यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये ओम जैन यांना कोकण विभागात प्रथम येण्याचा बहुमान मिळवलाय. तसेच नील लिमये, केतल खापरे, अश्लेषा देवधर, साहिल अंगज, मानस राऊल, गौरव पाटील, सुयश नवरंग, तेजस कुमार, अन्वय तांबे, रौनक शेठ, ऐनेश मालडकर, असित पवार, सलमान तडवी, हर्ष पवार या गुणवंत विद्यार्थ्यांनी जेईई ॲडव्हान्स परीक्षा उत्तीर्ण होऊन I I T कॉलेजमध्ये आपला प्रवेश निश्चित केलाय. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी रोटरी शाळेतील मार्गदर्शक शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे यश संपादन केलंय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होतंय. वैशिष्ट्याची बाब म्हणजे जेईई ॲडव्हान्स परीक्षेचा दरवर्षी उंचावत चाललेला निकाल देणारी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल ही संपूर्ण कोकणातील एकमेव शाळा ठरली आहे. जेईई ॲडव्हान्स परीक्षेतील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना फिजिक्स विषय शिक्षक राकेश स्वर्णकार, कुलदीप गुप्ता, प्रेमसागर सिंग, मॅथ्स विषयक शिक्षक हुसेन मुबारक, विशाल सिंग, सुनील कुमार भारती, केमिस्ट्री विषयाचे शिक्षक अचितानंद झा, जतीन गुप्ता आणि वर्ग शिक्षक, परीक्षा विभागातील शिक्षक यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड या शैक्षणिक संस्थेच्या ज्ञानदीप विद्यासंकुल भडगाव खोंडे आणि मोरवंडे बोरज या प्रशालेतील इयत्ता बारावी विज्ञान जेईई वर्गातील एकूण चार विद्यार्थ्यांनी यावर्षी अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या जेईई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन I I टीसाठी ते पात्र ठरले. ज्ञानदीपच्या यशस्वी परंपरेमध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. जेईई ॲडव्हान्स परीक्षेमध्ये अर्णव विजयकुमार भिसे, आदित्य उदय शिरीषकर, वेदांत विश्वजित सावंत, विराज विलास पवार या चार विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश संपादन केलंय. जेईई मेन्स परीक्षेमधून एकूण पंधरा विद्यार्थी ॲडव्हान्स परीक्षेकरता प्रविष्ट झाले होते. यापैकी चार विद्यार्थी I I टीसाठी पात्र ठरले. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त पेरा जोयसर, दीपक लड्ढा, भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिवतेज आरोग्य सेवा संस्था संचलित योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय खेड येथील सामाजिक दंतशास्त्र विभाग आणि उपजिल्हा रुग्णालय कळंबणी या दोघांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक तंबाखू विरोध दिनानिमित्त कार्यक्रम एकतीस पाच रोजी सादर करण्यात आले. आरोग्याबाबत जागरूकता, तंबाखू सेवनानं आरोग्यावर होणारे दुष्परिणाम यावर मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी medical superintendent doctor Balaji Sagare, Paresh Malangaonkar, Vaidehi Shelke, Vilas Mhaske, अधिपरिचारिका दीपाली मोरे महाडिक, समुपदेशक प्रदीप सूर्यवंशी, योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर वर्षा जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हेमांगी पोळ, सामाजिक दंतशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर सुप्रिया व्यवहारे, डॉक्टर मुग्धा खोंड आणि त्यांची टीम उपस्थित होती. त्यांच्या टीमने रॅली तसेच पथनाट्य उत्तमरित्या सादर करून जमलेल्या लोकांना मनोरंजनात्मक मार्गाने उपदेश केला. रत्नागिरी जिल्ह्यातील ओवळी गावातील दसपटी chiplun येथील सुश्री हरिदन्या लीना एल के शिंदे यांनी शनिवारी इझिमला केरळ येथे झालेल्या पासिंग परेडनंतर भारतीय नौदलात सब लेफ्टनंट म्हणून देशसेवेचा एक उल्लेखनीय प्रवास सुरू केला. सब लेफ्टनंट हरिदन्या यांच्या दृढ निश्चयामुळे आणि अथक प्रयत्नांमुळे हे घडलंय. भारतीय नौदलात कमिशन ऑफिसर होणारी ती संपूर्ण chiplun तालुक्यातून पहिली आहे. स्वयंरोजगार छोटा व्यापारी संघाच्या वतीनं दापोलीच्या नूतन नगराध्यक्षा कृपाताई घाग यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व छोटे व्यावसायिक बांधव उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.